नमस्कार. आजचा आपला विषय आहे राज्यघटनेवरील विश्वास महत्त्वाचा. Trust in Indian Constitution is important. भारताच्या एकूण जडणघडणीमध्ये भारताचा स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन असे दोन दिवस साजरा केले जातात. या दोन्ही दिवसाच्या पूर्वसंध्येला राष्ट्राला उद्देशून भारताचे राष्ट्रपती संबोधन करत असतात, भाषण करत असतात आणि हे संबोधन जे आहे ते सरकारची भूमिका सरकारने लिहून दिलेली अशा स्वरूपाचे ते संबोधन असते आणि राष्ट्रपती ते देशाला उद्देशून संबोधित करत असतात. त्यामध्ये कालच्या संबोधनामध्ये, कालच्या भाषणामध्ये राष्ट्रपतींनी उल्लेख केला की राज्यघटनेवरील विश्वास महत्त्वाचा आहे. ज्या सरकारचा राज्यघटनेवरच घाला घातला गेला आहे, ज्या सरकारने राज्यघटनेवरच घाला घातला गेला आहे, अशा स्वरूपाचे आरोप प्रत्यारोप केले गेले आणि त्याचा परिणाम म्हणून ज्या ज्या काही मे महिन्यात झालेल्या लोकसभा मतदानामध्ये, इलेक्शनमध्ये त्याचा परिणाम त्या सरकारला भोगावा लागला, बहुमतात येऊ शकले नाहीत. अशा कारण सरकार विरोधी पक्ष जे आहे त्या विरोधी पक्षांनी अशा स्वरूपाची भूमिका मांडलेली होती आणि त्याच्यामध्ये काही तथ्य पण बरोबर होते की सरकारने अशा स्वरूपाची उपाययोजना करायला सुरुवात केलेली आहे की जे राज्यघटनेवरच घाला आहे. जी काय राज्यघटना आपली भारतीय राज्यघटना आहे त्या भारतीय घटनेच्या राज्यघटनेवरच घाला घालत आहे किंवा त्याच्यावर आघात करत आहेत, अशा स्वरूपाच्या भूमिका, अशा स्वरूपाचे निर्णय जे आहे ते सरकार घेताना दिसतं आहे. आणि त्यामुळे जर का हे सरकार पुन्हा बहुमतात आलं तर ते सरकार राज्यघटनेमध्ये अनेक बदल करण्याची शक्यता आहे, अशा स्वरूपाची प्रचार जे आहे तो प्रचार केला गेला आणि त्याच्यामध्ये काही प्रमाणात तथ्य पण होतं. ज्या काही सरकारी स्वरूपाच्या संस्था आहेत त्या संस्थांचा आधार घेऊन विरोधी पक्षाला संपवण्याची मोहीम जी आहे ती सरकारने राबवलेली आहे. लोकशाहीमध्ये असं म्हटलं जातं की लोकशाही जे कुठल्या राष्ट्रामध्ये, देशामध्ये व्यवस्थित राबवायची असेल, त्याची लोकशाहीचे फळ जे आहे ते सर्वसामान्यापर्यंत पोहोचवायचे असेल तर विरोधी पक्ष हा स्ट्रॉंग असला पाहिजे. विरोधी पक्षाला तिथे मत मांडण्याची अधिकार असला पाहिजे आणि त्याचे मताला विचारणा किंवा त्या जे काही मत मांडत आहेत त्याला कुठेतरी त्याची विचारात घेतलं गेलं पाहिजे. परंतु भारतामध्ये मागच्या 10 वर्षामध्ये असं होताना दिसत आहे की विरोधी पक्ष हे सत्तेतच नाही. इवन अशा स्वरूपाची परिस्थिती निर्माण झाली की 2019 ते 2024 या कालखंडामध्ये लोकसभेचा उपाध्यक्ष नियुक्तच केला गेला नाही. लोकसभेचा अध्यक्ष हा जे काही सत्ताधारी पक्ष आहेत ते बहुमतातला असेल तर त्यांचा असतो, परंतु अशा स्वरूपाचे संकेत आहेत की लोकसभेचा उपाध्यक्ष, लोकसभेचा सभापती हा विरोधी पक्षातला असला पाहिजे आणि 2019 ते 2024 या कालखंडामध्ये विरोधी पक्षातला सभापती जो आहे, उपसभापती जो आहे त्याची नियुक्ती केली गेली नाही. आणि ही एका अर्थाने भारतीय राज्यघटनेवर असलेला घालाच आहे, भारतीय राज्यघटनेवर हा आघातच आहे. आणि त्यामुळे अशा अनेक घटना ज्या आहेत त्या घटनांचा विचार करता भारतीय राज्यघटना जी आहे त्या भारतीय राज्यघटनेवर विश्वास कोण निर्माण करणार? विश्वास हा सत्ताधारी पक्षाने लोकांमध्ये निर्माण करायचा असतो. भारतात अशी अवस्था निर्माण झाली आहे की विरोधी पक्ष लोकशाही राज्यघटना जी आहे त्या राज्यघटनेवर विश्वास आहे अशा स्वरूपाचा एकूण सगळा जनसामान्यांमध्ये विश्वास निर्माण करतो आहे आणि सत्ताधारी पक्ष जे आहे ते कशा पद्धतीने राज्यघटनेवर आघात निर्माण करत आहेत अशा स्वरूपाची सगळी व्यवस्था जी आहे ती व्यवस्था लोकांपुढे आणली जात आहे आणि त्यामध्ये काही तथ्य पण आहे. खरोखर अशा स्वरूपाच्या घटना ज्या आहेत त्या घटना घडताना दिसत आहेत आणि म्हणून या राज्यघटनेवर सर्व विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष आणि जनता यांचा जर का विश्वास असेल तर या देशातली लोकशाही अधिक दृढ होईल असा माझा ठाम विश्वास आहे. थांबूया तिथे. नमस्कार.